जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या वतीनं आज अयोध्येमध्ये जलकलश यात्राही काढण्यात येते. शरयू नदीचं पाणी घेऊन यात्रेला सुरुवात झालेली आहे. या पवित्र पाण्यानं प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. याच संदर्भात आपण अधिक अपडेट घेऊयात. अयोध्येत आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे आहेत. थेट अक्षय यांच्याकडे जाऊयात. अक्षय, सध्या संपूर्ण देशाचं लक्ष हे अयोध्येमध्ये लागलेलं आहे आणि आज अयोध्येमध्ये साधारण कसा दिनक्रम असणार आहे, काय सांगाल?
नक्कीच आपण जर बघितलं तर ram जन्मभूमीच्या धार्मिक विधी सोहळ्याला कालपासून सुरुवात झालेली आहे. जे प्रायश्चित्त म्हणजे कुठल्याही शुभ कार्याला सुरुवात करण्याच्या आधी एक प्रायश्चित्त केलं जातं यजमानांकडनं, ते काल करण्यात आलं आणि त्याच्यानंतर जे धार्मिक विधी आहेत, मूळ धार्मिक विधी आहेत, त्याला आता आजपासून सुरुवात झालेली आहे. शरयू नदीचं पाणी घेऊन जे राम जन्मभूमी ट्रस्टचे काही महिला ज्या आहेत त्या आज कलश यात्रेत सहभागी झाल्या होत्या. याच जलपाण्याने संपूर्ण रामजन्मभूमीचा परिसर जो आहे त्याचं शुद्धीकरण केलं जाणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला मी सध्या उभा आहे तो म्हणजे तीर्थक्षेत्रम या भागामध्ये, अयोध्येतील तीर्थक्षेत्रम भागात आपण जर बघितलं तर जवळपास 2000हून अधिक होमकुंड या ठिकाणी उभारले गेलेले आहेत आणि साधू संत जे फक्त महाराष्ट्र नव्हे, फक्त उत्तर भारत नव्हे तर कानाकोपऱ्यातनं संपूर्ण देशातनं जे साधू संत या ठिकाणी येतात ते त्यांच्याकडून होम हवनाला पाठ वाचनाला सुरुवात झालेली आहे. हा अखंड सोहळा जो आहे तो 4 दिवसाचा आहे. या 4 दिवसाला कुठलाही विघ्न येऊ नये म्हणून हा सगळा होम जो आहे तो साधू संतांकडनं करण्यात येतोय. सामूहिक पठण जे आहे ते केलं जात आहे आणि त्याच्याबरोबरच जे होम हवन आहे ते साधू संत असतील किंवा जे नागरिक या होमात सहभागी होणार असतील त्यांच्याकडनं नाव नोंदणी केल्यानंतर ते देखील होमाला बसू शकतात. असं अतिशय प्रसन्नतेचं आणि एक चैतन्यपूर्ण वातावरण जे आहे ते अयोध्येतून आपल्याला पाहायला मिळतं. येणाऱ्या 22 तारखेला जो मुख्य सोहळा आहे त्याच्यापूर्वी जे धार्मिक विधी आहेत ते आता अयोध्येत सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि श्रीराम चा जयघोष करत जे भाविक आहेत ते आता राम जन्मभूमीकडे वळायला लागलेले आहेत आणि मुखी रामाचं नाव घेत हा सगळा होम हवन जे आहे ते आता अयोध्येत आपल्याला पाहायला मिळतं.
नक्कीच, अगदी. तर अयोध्येमध्ये धार्मिक विधींना सुरुवात झाली, होम हवन आज होत आहे आणि मोठ्या संख्येनं खरं तर अयोध्येमध्ये आता वेगवेगळे नागरिक यायला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.